नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे डेली रिक्रुटमेंट या आपल्या चॅनलवर. आज आपण नवीन नगर परिषदमध्ये भरती निघालेली आहे. नवीन जागांसाठी ही भरती सुरू झालेली आहे. यामध्ये मासिक वेतन 45,000 रुपये एवढे असणार आहे. तर याची सविस्तर माहिती आपण जाणून घेऊया. त्याआधी सर्वांना माझी विनंती आहे, जे कोणी चॅनलवर नवीन असेल त्यांनी चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे भरतीचे असे नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत लगेच पोहोचून जात जाईल. नगर परिषदकरिता स्वच्छ महाराष्ट्र अभियान नागरीची अंमलबजावणी करणे व त्या अंतर्गत घेण्यात येणाऱ्या विविध कामे करण्यासाठी नगर परिषद अंतर्गत नवीन रिक्त पदे भरायची आहेत. त्याकरिता पात्रता निकष पूर्ण करणाऱ्या निरोगी, इच्छुक व पात्र उमेदवारांकडून अर्ज मागविण्यात येत आहेत. सरकारी विभागात नोकरी मिळवण्याची ही चांगली व उत्तम संधी आहे. नगर परिषद कार्यालयमध्ये रिक्त पदाच्या जागा भरण्यासाठी नवीन जाहीर केले आहे. भरतीची जाहिरात मुख्याधिकारी नगर परिषदद्वारे प्रकाशित करण्यात आली आहे. पूर्ण माहिती आपण बघू. भरतीचा विभाग आहे नगर परिषदद्वारे ही भरती जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली आहे. भरतीचा प्रकार आहे नगर परिषदसारख्या मोठ्या सरकारी विभागात नोकरी मिळवण्याची ही चांगली संधी आहे. राज्य सरकार भरतीची श्रेणी राज्य सरकार म्हणजे स्टेट गव्हर्मेंट अंतर्गत ही भरती प्रकाशित करण्यात आलेली आहे. पदाचे नाव पुढे सांगितलेलेच आहे, तर बघणार आहोत आपण तिची पण माहिती. शैक्षणिक पात्रता ही पदानुसार असणार आहे आणि मासिक वेतन निवड झालेल्या उमेदवारांना 45,000 रुपये महिना मासिक वेतन असणार आहे. अर्ज पद्धती ही ऑफलाईन पद्धतीने आहे. ऑफलाईन पद्धतीने अर्ज मागविण्यात येत आहेत. वयोमर्यादा 35 वर्ष आहे आणि भरतीचा कालावधी 11 महिन्याकरता कंत्राटी तत्वावर ही रिक्त पदे भरण्यात येणार आहे. पदाचे नाव शहर समन्वयक हे पदाचे नाव आहे आणि यासाठी व्यावसायिक पात्रता कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातील कोणत्याही शाखेतील पदवी, BE किंवा BTech कोणत्याही शाखेचं असू, त्यामध्ये तुमचं BE BTech झालेलं असेल किंवा B Arch, B planning, BSc कोणतीही शाखा आणि अनुभव नागरी स्थानिक स्वराज्य संस्थेशी निगडीत कामाचा किमान 6 महिन्याचा अनुभव असणे आवश्यक आहे. पदे एकूण 1 भरली जाणार आहे. नोकरीचे ठिकाण आहे कारंजा, जिल्हा वाशिम. सविस्तर अटी, शर्ती आणि इतर माहिती विभाग प्रमुख आरोग्य विभाग येथे पाहावयास उपलब्ध आहे. वेळापत्रकमध्ये बदल, मुलाखत वेळ, इतर सूचना उमेदवारास त्यांनी सादर केलेल्या ईमेलवर सूचित करण्यात येईल.
कोणतेही कारण न देता उमेदवारांचे अर्ज मंजूर अथवा नामंजूर करण्याचा अधिकार मुख्याधिकारी यांनी राखून ठेवले आहे. ईमेलद्वारे सादर केलेले अर्ज स्वीकारले जाणार नाहीत. तर अर्ज पद्धती ही ऑफलाईन पद्धतीने आहे. पात्र उमेदवारांना ईमेलद्वारे मुलाखतीकरिता कळविण्यात येईल आणि पात्र उमेदवारांची मुलाखत माननीय जिल्हा सह आयुक्त, जिल्हाधिकारी कार्यालय, वाशिम येथे घेण्यात येणार आहे. उमेदवाराला सांगण्यात येते की मुलाखतीस येताना सर्व शैक्षणिक दस्तऐवज, सर्व वर्षाचे उत्तीर्ण अनुत्तीर्ण गुणपत्रिकासह वयाचा दाखला, अनुभव प्रमाणपत्र, वैद्यकीय परिषदेचे नोंदणी प्रमाणपत्र, आधार कार्ड, पासपोर्ट फोटो आणि इतर आवश्यक सर्व कागदपत्रांची, प्रमाणपत्रांची मूळ प्रत म्हणजे ओरिजिनल कॉपीज आणि झेरॉक्सचा एक संच घेऊन येणे आवश्यक आहे. शेवटची तारीख 19 सप्टेंबर ही आहे. 19 सप्टेंबर 2024पर्यंत फक्त अर्ज करण्याची अंतिम तारीख आहे. अर्ज पाठविण्याचा पत्ता आहे आवक जावक विभाग, नगर परिषद कार्यालय, कारंजा, जिल्हा वाशिम. सविस्तर जाहिरातीची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तसेच अर्जाची लिंकही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. तिथे जाऊन तुम्ही सविस्तर माहिती बघू शकतात आणि विहित नमुन्यामध्येच तुम्ही अर्ज सादर करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट भरतीच्या माहितीसोबत.